अमरावतीमध्ये सध्या देशभक्तीचा एक उत्साही जागर सुरू आहे. भारताच्या स्वातंत्र्याच्या 78व्या वर्षाच्या निमित्ताने अमरावती महानगरपालिकेने हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत एक भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केले. या रॅलीत शहरातील हजारो नागरिक, विद्यार्थी आणि सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झालेत आणि त्यांनी तिरंग्याबद्दलचा आपला अभिमान मोठ्या उत्साहात व्यक्त केला. नेहरू मैदान येथून सुरू झालेली ही रॅली देशभक्तीपर घोषणा देत आणि विविध कला सादर करत शहरातून मार्गक्रमण करीत होती. अमरावतीकरांनी दाखवलेला हा उत्साह पाहण्यासारखा होता. देशभक्ती आणि राष्ट्रीय अभिमानाची भावना जागृत करण्याकरिता अमरावती महानगरपालिकेने हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत आज एक भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केले. शहरातील नेहरू मैदानापासून दुपारी 4 वाजता सुरू झालेली ही रॅली पोलीस कवायत मैदानावर संपली. या रॅलीमध्ये अमरावती शहरातील प्रत्येक स्तरातील नागरिकांनी सहभाग घेतला. महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, विद्यार्थी आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी हातात तिरंगा घेऊन सामील झाले होते. या रॅली दरम्यान अनेक विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य सादर केलेत, ज्यामुळे वातावरणात अधिक उत्साह निर्माण झाला. रॅलीच्या शेवटी रंगीबेरंगी तिरंग्यांचे बलून आकाशात सोडून देशभक्तीची भावना अधिक दृढ करण्यात आली. याप्रसंगी बोलताना महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सांगितले की हर घर तिरंगा ही केवळ एक मोहीम नसून आपल्या राष्ट्रध्वजावरील प्रेम आणि निष्ठा व्यक्त करण्याची एक संधी आहे. स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त प्रत्येक भारतीयाने आपल्या घरावर तिरंगा फडकविणे ही एक अभिमानाची गोष्ट आहे, असेही त्या म्हणाल्यात. महानगरपालिका आयुक्तांनी सर्व अमरावतीकरांना 15 ऑगस्टपर्यंत आपापल्या घरावर तिरंगा फडकविण्याचे आवाहन केले आहे.
आज इथे अमरावती महानगरपालिका क्षेत्रात आपण एक भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केलं आहे. या रॅलीमध्ये आपले शहराचे स्टुडंट्स, व्यापारी मंडळ, सिक्युरिटी फोर्सेस सगळे लोक उपस्थित झाले आहेत. भरपूर मोठी संख्यामध्ये या रॅलीचे लोकांनी प्रतिसाद दिला आहे आम्हाला. आणि या पद्धतीने अमरावती शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण चांगली पद्धतीने हर घर तिरंगा साजरा होणार आहे आणि सगळे नागरिकामार्फत आपले देशाचे पूर्ण सिक्युरिटी फोर्सेस सर्वांना एक सर्वांच्या अभिनंदन आहे. तर या पद्धतीने रॅली करण्यात आली आहे. धन्यवाद.
आजच्या या भव्य तिरंगा रॅलीच्या माध्यमातून अमरावतीकरांनी देशभक्तीची एक वेगळीच लाट निर्माण केली आहे. हर घर तिरंगा या उपक्रमाला नागरिकांकडून मिळालेला प्रतिसाद खरोखरच कौतुकास्पद आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी या उपक्रमाचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की तिरंगा हा केवळ एक ध्वज नसून तो आपल्या शूर जवानांचा अभिमान, शेतकऱ्यांच्या कष्टाचे प्रतीक आणि आपल्या आशा आकांक्षाचे प्रतीक आहे. त्यांनी सर्व अमरावतीकरांना 15 ऑगस्टपर्यंत आपापल्या घरावर तिरंगा फडकवण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून देशप्रेमाची ही ज्योत कायम तेवत राहील. या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्वांचे त्यांनी आभार मानलेत आणि या मोहिमेला यशस्वी करण्याचे श्रेय सर्व अमरावतीकरांना दिलेत. अमरावतीतील या उत्साही वातावरणाने स्वातंत्र्य दिनापूर्वीच एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली होती.